चल उचल उचल.
नीचे है ना, गिर पड़े.
Hello friend, welcome back to my video.
माणसांना
आज आम्ही अभिज्ञा आणि आपल्याला भेटायला आहे आपला एक मित्र जितू खराडे आणि दोन बच्चे कंपनी पण आलेले आहे.
आणि माझे दोन बच्चे पण आलेत ना. हे इकडे बाबी, किशू ये इकडे.
कुठे? हा, हे बघा, हाय करा, हाय करा.
हाय करा, हाय करा, इकडे ना.
आणि या सगळ्या चिल्ल्या पिल्ल्यांना घेऊन चाललो आम्ही गार्डनला.
सँडल काढ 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 बाहेर काढ.
इथे कल्याण सिटी पार्क जवळ आहे आपल्या, पाच मिनिटाच्या अंतरावर. आणि आपण तिथे जाणार आहोत आणि हे मुलं सगळे ना तिथे जाऊन एन्जॉय करणार आहेत.
ये हाय कर ना, हाय हाय कर तिकडे बघून हाय कर.
तर आपण काय काय एन्जॉय करणार आहे ते बघू आणि किती मस्ती करतात हे ते पण आपल्याला बघायला भेटणारच आहे.
चला
आता यांची पोटपूजा वगैरे झालेली आहे थोडीफार. तर बघू तिकडे काय खाऊ मागतात, काय काय करतात, बघू आपण सगळं.
पेट पूजा, पेट पूजा. चला.
हे बघा, तुम्हाला मी इथून दाखवतो, त्या लाईट्स दिसतात ना, त्या लाईटच्या तिथे जायचं आहे आपल्याला. आणि अवघ्या घराच्या पाच मिनिटाच्या अंतरावरच आहे आपलं गार्डन आणि खूप छान गार्डन आहे. उतरल्या उतरल्या आपल्याला कॅमल दिसलाय. जो समोर तुम्हाला दिसतोय, जे तिरंगा कलरचा आहे बघा, तो आहे सिटी पार्कची एंट्री. आणि बच्चे कंपनी तिकडे उभी आहे. इकडे बघा, मस्त मेला लागलाय बघा, फुगे विगे विकणारे खूप सारे लोक आहेत तिथे. थोडी सर्दी झाल्यामुळे आवाज थोडा चेंज झालेला आहे. तर आपण गाडी लावूया मस्त. पब्लिक बघा किती, गाडीची पार्किंग पूर्ण फुल आहे. आजकाल सिटी पार्कला येणाऱ्यांची संख्या खूप जास्त वाढले. आपण जो कॅमल बघितला तो आता त्यांनी इकडे येऊन उभा केलाय. थोडा कुपोषित दिसतोय का तो? हम्म, कुपोषित बिचारा एकटा फुग्यांकडे बघतोय. आणि बघा रिक्षा विक्षा भरपूर आहे तिथे. आणि आज रविवार असल्यामुळे कदाचित गर्दी जास्त असेल. आणि हा बघा, हा आहे सिटी पार्कचा बोर्ड आणि समोर बघा तिरंगी कलरने आपलं स्वागत केलंय. तर बघा, या चिल्ल्या पिल्ल्याने आल्या आल्याच गाडीची फरमाईश केलेली आहे आणि बसला आपल्या जीप मध्ये, थार मध्ये बसलाय. इथे समोर आहे तिकीट घर. एंट्री फी आहे इथे अडल्ट साठी आणि चिल्ड्रन साठी नाहीये. अडल्ट साठी मला असं वाटतं ट्वेंटी रुपीज आहे. काढूया आपण तिकीट. म्हणजे तिरंगा भारी वाटतंय. पूर्ण सिक्युरिटीसाठी कॅमेरे आहेत, कोणी गैरकृत्य इथे करू शकत नाही. सिक्युरिटी एकदम टाईट आहे इथे. आणि बघा इकडे गेटवर पण तिकीट ज्याला आहे त्याला सोडतात आणि ज्याच्याकडे तिकीट नाही त्याला सोडत नाही. सिंग चालू है. सिटी पार्क में बाहर के खाद्य पदार्थ लाने का सख्त मनाई है. घेतलेलं आहे आणि आता आपण एंट्री करणार आहोत. बघा सिक्युरिटी किती टाईट आहे बघा. तिकीट असल्याशिवाय तुम्हाला सोडूच शकत नाही लोक.
काही नाही.
हा आणि सिटी पार्क मध्ये कोणी विना तिकीट जाऊ नये, अन्यथा कायदेशीर कारवाई करण्यात येईल. सीसीटीव्हीचा पण बोर्ड आहे. आणि आतमध्ये लाईट्स बघा, क्लास आहे क्लास. गर्दी तर बघा भरपूर भयानक. एवढी कल्याणमध्ये पब्लिक आहे का? पण ही कल्याणची पब्लिक आहे का बाहेरची आहे? अरे आणि इकडे तुम्हाला सायकल सुद्धा रेंटवर मिळतात.
बायसिकल ऑन रेंट
हे बघा बोर्ड आहे, बायसिकल ऑन रेंट. आणि सायकल्स बघा किती भारी भारी मॉडेल्स आहेत. बाहेरील खाद्यपदार्थ आणण्यास मनाई आहे, कारण काय तर आतमध्ये फूड कोर्ट आहे आणि खूप सारे फूडचे इथे शॉप आहेत. आईस्क्रीमचे पण स्टॉल खूप सारे आहेत. हे बघा, हे पण आईस्क्रीमचं स्टॉल आहे. आलो होतो तेव्हा हे स्टॉल नव्हतं, हे मसाजसाठी स्टॉल केलंय बघा यांनी. रोबो रिलॅक्स चेअर आहे, त्या चेअर मध्ये झोपून मस्त रिलॅक्स व्हायचं. हे नवीन सुरू झालंय आता. भारी भारी स्लाइड्स आहेत तिथे आणि मुलांच्या विविध प्रकारच्या एक्सरसाइज करण्यासाठी पण मस्त रॉड्स वगैरे लावलेले आहेत. त्या रॉडला काय म्हणतात आपल्याला माहिती नाही. आणि हे बघा, जितो काय सांगतो आपल्याला, हा
आपली पिल्ला इकडे.
अच्छा असं आहे का? बघा, आमची पिल्लं वरती गेलेली आहे, दिसत तर नाहीये. अरे बघा आलेले इकडून, तो तो चालतच आला. <laughs> काय रे, अरे इथे विशेष म्हणजे या सिटी पार्क मध्ये एक सेक्शन त्यांनी पेट पार्कचं केलेलं आहे. म्हणजे आपले जेवढे पाळीव प्राणी वगैरे असतील तर त्यांना फिरवायला ती जागा केली असावी बहुतेक. आणि याच्या पुढे जर आपण गेलो तर जॉगिंग ट्रॅक पण आहे. इथले जे इथे जे स्थानिक रहिवासी आहेत ते इथे सकाळी सकाळी किंवा संध्याकाळी एक्सरसाइज करण्यासाठी येतात. हे बघा, आपण जे चालतोय तो जो ट्रॅक आहे ते वॉकिंगसाठी आहे आणि हे बघा साईडला जो ट्रॅक आहे तो सायकलिंगसाठी आहे. अंधारात कदाचित दिसत नसेल तुम्हाला व्यवस्थित, पण हा सायकलिंगसाठी आहे. बघा इथं सायकलचं साईन आहे. संगी झुकझुक गाडी, नवीन गाडी, ट्रेन. उभे आहोत सिटी पार्क मध्ये आणि ही जी समोर तुम्हाला बिल्डिंग दिसते ही आपली बिल्डिंग आहे. आलेली आहे बघा, मगाशी मी तुम्हाला तिकडे दाखवली होती ना. अरे हा पूर्ण रेल्वे ट्रॅक आहे हा, आणि प्रॉपर रेल्वे ट्रॅक आहे बघ. मला वाटलं टायरवाली ट्रेन आहे. थार चढवण्यासाठी एक ब्रिज केलेला आहे आणि त्या ब्रिज वरती थार चढते बघा. हा प्रॉपर ट्रॅक केलाय थारसाठी, ऍडव्हेंचर्स. आणि बघा तिकडे ट्रेन आली बघा आपली परत. ट्रेन मध्ये बसायला पाहिजे रे. आतमध्ये पण तिकीट घर आहे. मला वाटतं हे तिकीट घर ते ट्रेन साठी असेल. आणि ते समोर बघा उड्या मारायचं जम्पिंग त्याचं असू शकतं. आहे थर्ड तिकीट काउंटर आणि फन अनलिमिटेड. हा फन अनलिमिटेडचा एंट्रन्स आहे. आणि ही बघ, ही ट्रेन मगाशी मी दाखवली होती तुम्हाला टायरवाली. म्हणजे इथे टायरवाली ट्रेन पण आहे आणि प्रॉपर ट्रॅकवाली पण ट्रेन आहे, रेल्वे ट्रॅकवाली.
तर आपल्याला पटरीवाल्या ट्रेन मध्ये बसायचंय आणि तिथं तिकीट काउंटर कुठे ते आपल्याला भेटत नाहीये. दोन चार लोकांनी, बऱ्याच लोकांनी आपल्याला सांगितलं इकडे जा तिकडे जा. दोन तीन तर फेऱ्या मारल्या आम्ही इकडे तिकडे. ट्रेन मध्ये जाण्यासाठी गर्दी बघा, म्हणजे इथे पण लाईन आहे, खऱ्या ट्रेनसाठी पण लाईन आहे आणि खोट्या ट्रेनसाठी पण लाईन आहे. तर लाईन शिवाय काय होणार नाही आजकाल. ते ह्या बिल्डिंग मध्ये जे राहत असतील त्यांना किती चांगला व्ह्यू बघायला भेटत असेल. ट्रेन आलेली आहे स्टेशनला, पण बघा एवढी लाईन आहे. तर या फेरीला आपल्याला जायला भेटतंय की नाही आपल्याला समजत नाही. बहुतेक या फेरीमध्ये जाऊ आपण, कारण तशी ट्रेन मोठी आहे ना. पुढची पण लाईन आहे, पुढे पण लाईन आहे. लंडन बस इन कल्याण, ती पण सिटी पार्क मध्ये. लंडनला जायची गरज नाही तुम्हाला. जर या बसमध्ये फिरायचं असेल तर तुम्ही कल्याणला या सिटी पार्क मध्ये. टाइम झालेला आहे आणि ही सुटलेली आहे. ही लोकल ट्रेन आहे इकडची, आणि तिकडची जी आपण जाणार आहे ती एक्सप्रेस ट्रेन आहे. चिल्ले पिले बसले बघा वरती, त्यांना फक्त मजा मारायला पाहिजे. चला फायनली आपली बस आलेली आहे आणि आपली आता चिल्ली पिली याच्यातून उतरतील.
ये ना जवळ ये ना.
आपली ट्रेन आली, आपली ट्रेन आली नाही पण आपला नंबर आलेला आहे. हा, ही बघा आली बस, आली बस, आली बस आली. ड्रायव्हर कडे लायसन आहे का नाही? ओ लायसन आहे का? आहे ना, लायसन आहे. आरटीओ पासिंगची गाडी आहे. ट्रेनचा वेट करता करता आम्हाला एक तास झालेला आहे, अजून तरी ट्रेन आलेली नाही. आली आली आली, ही बघा ट्रेन आली आपली. गाडीचा मोटरमॅन उतरलेला आहे आणि लोक जशी उतरायला लागले तसे चढणाऱ्यांची पण संख्या जास्त आहे. आणि आपण डायरेक्ट बोगी बुक केलेली आहे. गाडीचे मोटरमॅन आहेत तेच आपले तिकीट कलेक्टर पण आहेत. <laughs> तिकीट कलेक्टर केलेलं आहे, लोको पायलट नाही, मोटरमॅन मोटरमॅन.
लोको पायलट. वॉटरमॅन नीचे रहता है.
मी चाललोय ट्रेन मध्ये.
आणि ट्रेन आमची सुरू झालेली आहे आणि सगळी पोरं मजा मारत आहेत आणि ओरडत आहेत, चिल्लम चिल्ले करत आहेत.
ए बाबी इकडे बघ. ए
आणि ट्रेननी वेग पकडलेला आहे आणि आपला पूर्ण सिटी पार्कचा व्ह्यू आपल्याला ट्रेन मधून दिसणार आहे. अरे बरंच स्पीड आहे ना. मामाच्या गावाला जाऊया जाऊया. आणि बघा आपण या ट्रेन मध्ये बसलेलो आहोत आणि आपल्याला इथून दुसरी ट्रेन पण दिसते. कुठे गायब झाली? हा ती बघा चमकते ती.
वा वा.
Thomas train.
गाडी आपली, ट्रेन आपली पुढे जाते, मागे येते, परत थांबते. काहीतरी ट्रेन मध्ये इश्यू झालेला आहे आणि बहुतेक आता
लेट येतो.
पैशांची बॅग पडलेली आहे
दुसरं इंजिन लागतंय बहुतेक गाडीला, कारण आता आपण कसारा घाटात आहोत आणि ट्रेन आपली चढत नाहीये.
आणि सापडली वाटत, सापडली वाटत, पैशांची बॅग सापडली वाटत.
हा बघा घाट बघा आणि पूर्ण इथं बघा जंगल बघा, जंगल, पूर्ण जंगल आहे.
क्लोज कर. चालू
ए ए, उभी राहा, पडशील बिशील चालू.
एकदम भीतीचं वातावरण आहे इथे.
चालू होईल हा लगेच. आणि
काय नाही आला का इंजिन आला का पुढचं?
नाही, काहीतरी इश्यू झाला म्हणजे.
काहीतरी मेजर इश्यू आहे. काहीतरी पडली का?
बॅग पडली ना त्यांची पैसे.
अच्छा, बॅग पडली का? बॅग पडलेली आहे. मोहीम चालू आहे आणि फायनली वाटतं बॅग भेटली.
त्यांना सांगा, त्याच्यानंच अडकली का? हो, हात नका घालू, थांबा हो इकडे.
हा,
गाडी.
त्यांना सांगा पुढे जाऊन, ड्रायव्हर पुढे आहेत, त्यांना सांगा.
बॅग भेटलेली आहे. ती बा चाकाच्या खाली अटकलंय.
हा बाबा.
हा, ती बघ, ती काळी काळी दिसते ती बॅग आहे. लवकर लक्षात आल्यामुळं बरं झालं, नाहीतर खूप मोठी
ते मी सांगितलं का तिथं खाली अडकली होती.
हा
दुर्घटना घडू शकली असती. हा, कारण बरं ना, काय पण होऊ शकतं, कारण त्या टायर मध्ये पूर्ण बॅग अटकली ती कापडाची बॅग होती.
मागे जशी अं, मुंब्रा दिवा स्टेशन मध्ये झाली तशी.
हा,
बाबा
म्हणजे बघा एक आपल्याला थंबनेल सापडलेला आहे.
चला आपण मदत करू त्यांना बॅग काढायला.
प्रॉब्लेम.
हा ना.
निघाली का? निकल गया.
तर निघत नाहीये, पण आता बॅग मधले कपडे काढायचे चालले.
गाड़ी चलेगी. देखो बैठो नीचे दिखाता हूँ कैसे.
माझा मोबाईल पण होता.
उसमें ऐसे ना इसके फंस गए.
वो खाली इधर चेन अटक गया वो, लेकिन वो व्हील में अटक गया.
कुछ ये भी नहीं ना कि छुरी गिरी के वक्त भी निकाल देता.
तर मित्रांनो, फायनली जी अटकलेली बॅग होती चाकामधली ती काढलेली आहे आणि आता आमची पुन्हा ट्रेन सुरू होणार आहे.
चलो बेटो. हा
ट्रेनने हॉर्न दिलेला आहे आणि ही का खोकते,
हो भेटला ना मोबाईल.
दीदीमुळे तो कळाला.
खोकायचं कारण काय आहे मला समजत नाहीये.
कानातला वाकडा झालं.
कानात वाकडा झालाय, म्हणजे बरेच प्रॉब्लेम्स इथे क्रिएट झालेले आहेत.
हा तो गाणं बोल.
तुझा काय विषय? हम्म
गाणं बोलतोय.
चलो.
अच्छा, चलो चलो, फायनली आपलं स्टेशन आलेलं आहे आणि बरेचसे मंडळी पण गाडीची वाट बघत उभी आहे आणि आता आपण उतरूया गाडीतून.
ए
थांबा थांबा.
अरे
थांबा थांबा, आधी उतरू द्या.
बाय बाय बाय.
ये क्या हो रहा है? Bye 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 bye. नाही, राईड बघा किती डेंजर आहे. मी जर त्याच्यामध्ये बसलो तर कमीत कमी चार पाच उलट्या करेल. हे बघा, हे डेंजर आहे यार. हा नाही, पूर्ण थ्री सिक्स्टी डिग्री फिरते. वा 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 वा. कमाल आहे, बसणाऱ्यांची कमाल वाटते मला. ते बघ बघ बघ, बघ का फास्ट होते मध्येच. डेंजर यार. च्या धाडसाला सलाम करावा लागेल आपल्याला, तरी आपले बस का तो काम नाही आहे. बघ परत फास्ट झाला. आ, कोणतरी जोरात ओरडतोय. हा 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 हा, मैं फिर से नहीं बैठूंगा.
ए बेटा, कैसा लग रहा है? मस्त लग रहा है. <laughs> ते पैसे संपलेले आहेत म्हणून अं, पप्पांनी पोरांना बाहेर काढलेलं आहे. <laughs> आतमध्ये बघा, एकदम थीम पार्क बनवलेलं आहे आणि सगळे लाईटीवाले इथे ॲनिमल्स आहेत. हे बघा डिअर आणि तिकडे बघा तुम्हाला लास्टला दिसतो टायगर. बघा, पूर्ण डिअरचं कुटुंब आहे इथे. पापा डिअर, मदर डिअर आणि बेबी डिअर.
यांचा पण घ्या, सिक्युरिटी गार्ड आपल्याला.
हा बघा तो शनी, हा शनी माझ्या नशिबाला लागलेला होता आणि आता तो आपल्या नशिबाला लागलेला शनी आता इथे येऊन पडलेला आहे. म्हणजे आता आपल्याला सुखीचे दिवस येणार आहे. फायनली मित्रांनो, आपण मस्त धमाल करून आपल्या घरी परतलेलो आहे आणि जो आपला मित्र होता जितू खराडे, तो सुद्धा त्याच्या घरी गेलेला आहे आणि आज खूप मजा केली आम्ही. आता आपल्या व्हिडिओचा आपण इथेच एंड करूया. आपण तसेच भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.